नमस्कार, Tiranga News मध्ये आपले स्वागत. काही नैसर्गिक उणीवांमुळे मुलांना जन्म देण्यास असमर्थ दाम्पत्यांना आता संतान सुखाचा लाभ मिळणार आहे. टेस्ट ट्यूब बेबी हे त्यांच्यासाठी एक वरदानच ठरलेले आहे. शहरातील शिंदे हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक दाम्पत्यांना आता संतान सुखाचा लाभ मिळणार आहे. लहान मुलांच्या जन्मानंतर संपूर्ण घरदार चैतन्याने, उल्हासाने भारावून जाते. चिमुकल्यांचा मुलायम चेहरा, निष्पाप हास्य पाहून सर्व ताणतणाव विसरून जातात. मुलांना खेळवताना प्रफुल्लित या पालकांना कसलेही भान राहत नाही. मात्र काही नैसर्गिक उणीवांमुळे अनेक दाम्पत्यांना या सुखापासून वंचित राहावे लागते. अशा दाम्पत्यांना अपत्य जन्माचा अनुभव मिळण्याकरिता डॉक्टर प्रेरणा शिंदे यांनी shrirampur Shinde hospital या ठिकाणी IVF केंद्राची सुरुवात केली. डॉक्टर प्रेरणा शिंदे यांनी आपल्या या तंत्रज्ञानाची माहिती कॅम्पद्वारे काही दाम्पत्यांना दिली व दाम्पत्यांनी आपण संतान सुखापासून वंचित राहू देणार नाही असे यावेळी त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा शिंदे. गेली 22 वर्ष मी प्रामुख्याने ग्रामीण भागातील स्त्रियांवर उपचार करीत आहे. काही वर्षांपासून वंध्यत्व म्हणजे मूल न होणे ही समस्या प्रकर्षाने जाणवली. आपल्या पुरुषप्रधान समाजात स्त्रियांचे बऱ्यापैकी शोषण होते आणि बऱ्याचदा स्त्रीलाच याच्यासाठी कारणीभूत ठरवले जाते. सामाजिक सेवेचा वारसा लाभल्याने वंध्यत्वाच्या समस्येने ग्रासलेल्या स्त्रियांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याचे ठरवले. सध्या वंध्यत्वाच्या पेशंटमध्ये 50 ते 60% यश मिळत असून उर्वरित केसेस करता IVF म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी सेंटर ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्या शिंदे हॉस्पिटल येथे सुरू करत आहे. 9 मार्चला शिंदे हॉस्पिटल येथे वंध्यत्व मार्गदर्शनपर शिबिर भरवण्यात.